शेतकरी मित्रांनो, सुरुवातीलाच बातमी येत आहे राज्यातील पावसासंदर्भात. आज रात्री दरम्यान महाराष्ट्रातील काही भागांमध्ये पावसाचा धुमाकूळ माजणार आहे. तर जाणून घेऊया सविस्तर माहिती, पण त्यापूर्वी आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. मित्रांनो, आज रात्री दरम्यान सर्वाधिक पाऊस आपल्याला मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना आणि बीडच्या परिसरामध्ये झालेला पाहायला मिळेल. त्यासोबत मराठवाड्यातील नांदेड, हिंगोली, परभणी या परिसरात देखील ढगाळ वातावरणासह हलक्या ते मध्यम पावसाचा इशारा आहे. मित्रांनो, उत्तर महाराष्ट्रात पाहिले असता नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मनमाडच्या सर्वत्र परिसराला मोठ्या वादळी वाऱ्यासह आणि विजांच्या कडकडाटासह ढगफुटी सदृश पावसाचा इशारा आज रात्री दरम्यान देण्यात आला आहे. तसेच विदर्भातील काही भागांमध्ये पावसाचा जोर जास्त राहील, तर काही परिसरामध्ये मात्र तुरळक ठिकाणी हलक्या सरी झालेल्या पाहायला मिळतील. यामध्ये बुलढाणा, अकोला, अमरावती या परिसरामध्ये मोठा जोरदार पाऊस असेल, तर नागपूर, वर्धा, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, भंडारा, यवतमाळ या परिसरामध्ये मात्र ढगाळ वातावरणासह तुरळक ठिकाणी हलक्या सरी झालेल्या पाहायला मिळतील. तसेच मध्य महाराष्ट्रात देखील पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, अहमदनगरच्या सर्वत्र परिसरामध्ये आज रात्री आणि मध्यरात्रीला पावसाचा जोर वाढून जोरदार स्वरूपाचा पाऊस होणार आहे. कोकणातील सर्वच भागांना आज रात्री आणि उद्या देखील मोठ्या मुसळधार पावसाचा इशारा देण्यात आला आहे. यामध्ये मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी, कल्याण डोंबिवली, वसई विरार एकंदरीत सर्वच कोकणपट्ट्यामध्ये आज रात्री आणि उद्या देखील मोठा मुसळधार पाऊस होणार आहे. तर मित्रांनो, ही होती हवामानाची छोटीशी अपडेट. आपल्याबरोबरच इतरांना पण शेअर करा. व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.